नमस्कार मित्रांनो, काल दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलमार्फत शासनाने नवीन प्रसिद्धीपत्रक घोषित केलेलं आहे. तर शिक्षक पदभरती संबंधी पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीतील समाजातील विविध घटकातून आलेल्या सर्व निवेदनांचा आणि सूचनांचा सर्वंकष विचार करण्यात आला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमाशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल आवश्यक ती कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ज्या काही हरकती घेतल्या असतील, ज्या ईमेल मेल केले असतील, त्याच्यावर शासनाने सविस्तर अशी त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर ही पुढील कारवाई करण्यात आली आहे. <clears throat> नियुक्तीसाठी शिफारसपत्र उमेदवाराचे सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. शिफारस पात्र उमेदवाराची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्रांची किंवा प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, ज्या सूचना याच्या अगोदर देण्यात आलेल्या होत्या की आपले जे कागदपत्र उपलब्ध पाहिजेत, म्हणजे एक नऊ दोन हजार तेवीसच्या जे पत्र आलं होतं पवित्र पोर्टलच्या संबंधी, त्यावरती जे कागदपत्र आपल्याला देणे आहेत ते आपण सर्व तयार ठेवायचे आहेत. त्यामुळं कागदपत्रांची अगोदरच पूर्तता करून ठेवावी. त्यानंतर स्वप्रमाणपत्र जे आहे त्यावर नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व कागदपत्रे आणि प्रमाणपत्र पडताळणीची अभियोग्यता धारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यायची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावीत, कारण ही जी भरती आहे ती इलेक्शनच्या अगोदर करून घ्यायची आहे आणि ही प्र ही भरती प्रोसेस जी आहे ती अतिशय वेगाने होणार आहे. त्यामुळं सर्व अधिकाऱ्यांनासुद्धा त्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. परंतु आपण ज्या व्यवस्थापनाची त्या ठिकाणी माहिती भरलेली आहे, मग जिल्हा परिषद असेल, नप असेल, महामन महानगरपालिका असेल, अगर अनुदानित किंवा विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित, आपण ज्या पद्धतीने शिफारस केली असेल त्या पद्धतीने तुमच्या त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतलेले आहेतच, परंतु त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी निवड होणार आहे. म्हणून आपण आपली कागदपत्रे तयार ठेवायचे आहेत. आणि शेवटी पडताळणीसाठी तुम्हाला लागणारे जे आवश्यक कागदपत्र आहेत त्याची अधिक माहितीसाठीचं जे पवित्र पोर्टलवरील दिनांक एक नऊ दोन हजार तेवीसचं जे पत्र होतं ते पत्र वाचून घ्यायचं आहे किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मी जे कोणते कागदपत्र लागत आहेत त्याची सर्व माहिती दिलेली आहे. धन्यवाद.